ब्रिटिश राज्यकर्ते त्यांच्या देशाला फादरलँड म्हणत होते आणि म्हणून त्यांना काउंटर करण्यासाठी आपण आपल्या देशाला मदरलँड म्हणायला सुरुवात केली. मदरलँड म्हणजेच भारत माता. आता लक्षात घ्या, ही भारत माता कशी दिसते, तिचं प्रतिबिंब भारतीयांसमोर या ठिकाणी येणं खूप गरजेचं आहे. याच भावनेतून रवींद्रनाथ टागोरांचे जे लहान बंधू होते अवनींद्रनाथ टागोर, तर त्यांनी भारत मातेचे चित्र 1906च्या दरम्यान काढल्याचं एकंदरीत दिसतं. याच अवनींद्रनाथ टागोर यांनी एक अत्यंत महत्वाची संस्था स्थापन केली होती, जिचं नाव होतं Indian Society of Oriental Art. आता लक्षात घ्या, या इंडियन सोसायटी ऑफ ओरिएंटल आर्टच्या माध्यमातून भारतीय चित्रकलेवर जो ब्रिटिशांचा प्रभाव होता छाया प्रकाशच्या स्वरूपातील, तर तो प्रभाव देखील या ठिकाणी समाप्त करण्याचं काम अवनींद्रनाथ टागोरांनी केल्याचं दिसून येतं. मग अवनींद्रनाथ टागोरांनी आपली जी चित्र काढली, तर त्या चित्रांमध्ये त्यांनी रजपूत, त्याचबरोबर मुघल आणि अजिंठा चित्रकलेचा आदर्श समोर ठेवला आणि त्या पद्धतीवर, त्या धर्तीवर त्यांनी चित्र रेखाटल्याचं दिसून येतं. भारत मातेला कोट करूनच या काळामध्ये वंदे मातरम हे जे गीत आहे, हे भारतातल्या राष्ट्रीय चळवळीचं एक प्रमुख गीत बनल्याचं देखील दिसून येतं.